नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे नुकसान झाले आहेत त्या शेतकऱ्यांनी आपल्याला दोन तीन कामं करणं गरजेचं आहे. एक पहिलं काम म्हणजे आपल्याला पीक विमा भरलेला आपण तो त्याची तक्रार नोंदवणे. दुसरं काम आपल्याला तलाठी कार्यालय यांच्याशी संपर्क साधणे. दोन नंबरला कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधणे, कारण आपल्याला पाठपुरावा करणं गरजेचं आहे. आता काही शेतकऱ्यांचं खूप अशा प्रमाणात नुकसान झालं आहे, 60-70%. अशा शेतकऱ्यांनी घाबरून न जाता त्यांनी आपल्या पिकाचे नुकसान झाले याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. दोन नंबरला आपल्याला आपल्या शेतात जाऊन आपल्यामध्ये मोबाईलमध्ये जिओ टॅगिंगचे फोटो काढून ठेवा, जेणेकरून आपली जर पीक पाहणी उशिरा झाली तर येणाऱ्या काळात पिकाचे पाहणी होणार आहेत, पिकाचे पंचनामे 100% केल्या जातील. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस पिकाचे पंचनामे करतो त्यावेळेस आपल्याकडं आपल्या पिकाचं नुकसान झालं याचा काहीतरी पुरावा पाहिजे. म्हणून आपण जिओ टॅगिंगमध्ये आपल्या मोबाईलमध्ये पिकाचे आपले नुकसान झालेले फोटो, आता अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, ही सोयाबीन पूर्णपणे झोपलेली आहे, असे फोटो काढून ठेवा. तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही व्हिडिओ काढून ठेवा, कारण तिथं व्हिडिओ काढत्या वेळेस तुम्ही समोर कोणाकडे मोबाईल देऊन जर शेतकऱ्याचं नुकसान झालंय त्याला त्या व्हिडिओमध्ये दिसू द्या की आमचं नुकसान झालंय बुवा, कारण जेणेकरून तो व्हिडिओ किंवा ते फोटो ग्राहीत धरल्या गेले पाहिजेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पीक विम्याची तक्रार केली नसेल तर लगेच तक्रार करा, कारण आपल्याला 72 तासाच्या आत पीक विम्याची तक्रार करणं गरजेचं आहे. 14447 या नंबरवरती कॉल करून तक्रार करा किंवा क्रॉप इन्शुरन्स या ॲपवरती जाऊन तुम्ही तुमच्या पिकाचे नुकसान तक्रार करावी. तुम्हाला जर तक्रार करता येत नसेल तर आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा व्हिडिओची लिंक देत आहोत. त्या लिंकवर जाऊन तुम्ही तक्रार कशी करावी याची माहिती संपूर्ण घ्या आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.